नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक जबरदस्त प्रोमो आलाय lagnanantar hoilach prem या मालिकेचा. वसुआत्या मोठ्या कॉन्फिडन्सने नंदिनीला म्हणते, तुझा पुरावा तर पलटला नंदिनी, आणि हसत असते. काव्या म्हणते, आता येणारी वेळच सांगेल, आम्ही मिळून तुमचा चेहरा सगळ्यांसमोर आणू. आणि देवासमोर दिव्यावर हात ठेवून शपथ घेतात. लगेच जीवा आणि पार्थ पण येतात, दिव्यावर हात ठेवतात आणि म्हणतात आम्ही पण. हे बघून वसुआत्या आणि रम्या चांगल्या शॉक होतात आणि लगेच देवाचं फूल पडतं आणि त्यांचा निर्धार अजूनच खरा ठरणार असं वाटतंय. तेवढ्यात मिथुन काका तो व्हिडिओ मोबाईलमध्ये बघतात, ज्यात वसुआत्या आणि पिहूचं बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं. ते तो मोबाईल घेऊन सगळ्यांना दाखवायला येतात. तो पुरावा सगळे वसुआत्याला दाखवतात. वसुआत्या तो व्हिडिओ बघून चांगलीच घाबरते. मग तर काय, काव्या चांगलीच चिडते, म्हणते आमचे आयुष्य उद्ध्वस्त केलीत, आता मी तुम्हाला सोडणार नाहीये आत्याबाई, आणि त्यांचा गळाच पकडते. आत्याबाई आणि रम्या तर खूपच घाबरतात आणि काव्याला असं करताना बघून घरातले सगळेच खूपच शॉक होतात. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.